नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या भावावर शंभर टक्के करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग अशी कोणती ती बाजारभावाची परिस्थिती आहे की ज्या भावावर सध्याच्या कंडिशनला आपण जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर की या भावावर सोयाबीनची विक्री केली की आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा, तर याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण अशी कोणती ती बाजारभावाची परिस्थिती की ज्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल फायदा. जाणून घ्यायचंय का मग कोणता तो बाजारभाव आहे, कोणती ती परिस्थिती, सगळं समजावून सांगतो. पण एकच काम करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, हीच आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती. आणि त्याच्यानंतर सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा एवढंच आपल्याला मनापासून माझं सांगणं. तर चला मग मित्रांनो, यामागचं कारण आता तुम्हाला सांगतो समजावून. बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या किती आहे तर साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे. तुम्हाला माहिती आहे की मार्च महिन्यामध्ये ब्राझीलचं सोयाबीन हे मोठ्या प्रमाणात येते, त्यानंतर अर्जेंटिनाचं सोयाबीन सुद्धा मोठ्या प्रमाणात पंधरा मार्चच्या नंतर यायला सुरू होते. म्हणजे इथून पुढे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात सुरू होते. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात आता सोयाबीनचा भाव हा मोठ्या प्रमाणात अजिबात वाढणार नाही.
सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात जे होणार त्याचे पडसाद देशातील बाजारात शंभर टक्के उमटणार. दुसरीकडे बघायला गेला तर सरकारनं हमी भाव खरेदी जी सोयाबीनची ती पण बंद केली, सुरू होण्याची शक्यता कमी आहे. कारण सांगतो की सरकारकडे गोडाऊन शिल्लक नाहीये, तर तूर आणि हरभरा सुद्धा खरेदी करायचा आहे. याच्यामुळे आता इथून पुढे सोयाबीन खरेदी सुरू होईल याबद्दल साशंकता आहे, म्हणजे होण्याची शक्यता नाही असं गृहीत धरून चालला तरी चालून जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या ठिकाणी भाव हा वाढणार नाही, देशात हमीभावावर सोयाबीनची खरेदी सुरू होणार नाही, म्हणजे याचा अर्थ भविष्यात सोयाबीनचा भाव मोठ्या प्रमाणात वाढेल याची अजिबात शक्यता नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मध्यंतरी पन्नास शंभरची तेजी येऊन सध्याची जी भाव पातळी अडतीसशे ते एक्केचाळीसशे याच्यात जर सुधारणा झाली आणि बाजारभाव जर चार हजार चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचला तर तुम्हाला मायबाप कास्तकार बांधवांनो सांगतो, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढेल याची अजिबात शक्यता नसल्यामुळे इथून पन्नास शंभरची तेजी आली की तात्काळ सर्व सोयाबीन विक्री करा, कारण हमी भावावर सोयाबीन खरेदी पण सुरू होणार नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशात सुद्धा सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के वाढणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करायची तर चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशे जो भाव तुम्हाला मिळेल या भावावर सोयाबीनची विक्री करून टाका आणि आपला पेमेंट त्या ठिकाणी जे ते जमा करून घ्या. फक्त एवढंच काम करा की ओरिजिनल पावती घेऊन टाका, म्हणजे भविष्यात तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी पडणार नाही. आणि सरकारनं समजा भावांतर योजना लागू केली तर तो पण तुम्हाला फायद्याचा मुद्दा ठरू शकेल. तर मित्रांनो, ही होती सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता या भावावर जर सोयाबीनची विक्री आपण केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.